नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. पवारांचा पुन्हा एकदा जातीयवादी चेहरा उघड झालाय. होय, पुन्हा एकदा जातीयवादी चेहरा उघड झालाय. पुण्यातील ब्राह्मणांना लक्ष्य करून पवारांनी पुन्हा एकदा पुण्यातील ब्राह्मण भाजपला मतदान करतात असं जाहीरपणे सांगून टाकलंय. कदाचित पवार पुण्यातील ब्राह्मणांनी पवार आणि पवारांच्या पक्षाला केलेलं सहकार्य विसरले असतील किंवा आता पुण्यातील ब्राह्मणांच्या सहकार्याची गरज पवारांच्या पक्षाला उरलेली नसेल, त्यामुळं साठे काय, कलमाडी काय यांच्यासारखी झालेले नेते पवारांना लक्षातच नसतील. हा, एरवी पवार म्हणतात की मी काही जातीयवादी विधान केलं असेल तरी दाखवा,
एक एक उदाहरण महाराष्ट्रात तुम्ही दाखवावं की मी जातीवादी राजकारण केलं, की मी जातीवादी राजकारण केलं.
पण जेव्हा दाखवायची वेळ येते आणि बघितलं जातं तेव्हा पवार अगदी अं, बेमालूमपणे या सगळ्या आपल्याच विधानाच्या आड लपायचा प्रयत्न करतात. हा, आता महाविकास आघाडीने जी जाहिरात पुण्यातील वृत्तपत्रात दिली होती ती जाहिरात सुद्धा खूप महत्वाची होती. पवारांनी, पवारांच्या महायुतीने एक जाहिरात दिली आणि सांगितलं की अनाजीने पूर्वी शिवांचं शिवरायांचं स्वराज्य लुटलं, आताचा अनाजी, आधुनिक अनाजी हा रयतेला लुटतोय. काय होता इथे ऐतिहासिक पुरावा मला माहित नाही स्वराज्य लुटल्याचा, किंवा आता हा अनाजी असल्याचा काय पुरावा पवारांच्याकडे मला माहित नाही. आता जो कोणी अनाजी पवारांना म्हणायचा आहे तो, पण मी जातीयवादी बोललो असेल तर दाखवा असं म्हणणारे पवार पुण्यातील विशिष्ट समाज मतदान भाजपला करतो याला आम्ही वोट जिहाद समजायचं का म्हणून पवारांनी आपलं विधान करून टाकलंय. जरा बघा,
पुण्याच्या काही भागामध्ये एक विशिष्ट समाज आहे, हिंदू समाज आहे, आणि त्यांनी मतदान केलं भाजपला तर आम्हाला सवय येते की इथं असंच मतदान होतं. याचा अर्थ तुम्ही काही जिहाद समजत नाही.
ऐकलंच? हे असं आहे पवारांचं काम. म्हणजे आपण बोलून टाकायचं, म्हणून टाकायचं आणि लोकांनी अं, बटेंगे तो कटेंगे असे नारे दिले, एक व्हा असे नारे दिले की मग त्यांना भीती वाटू लागते. अभिनंदन करतो बटेंगे तो कटेंगे वाल्यांचं, अभिनंदन करतो एक रहो तो सेफ रहो वाल्यांचं, कारण तुमच्या या मोहिमेचा परिणाम दिसू लागलाय. पवार कधी अशा मोहिमांच्या वरती बोलताना दिसत नाहीत, पण जेव्हा परिणाम दिसू लागतो तेव्हा पवार सैरभैर होतात. पवारांना कळलंय की यावेळेला भिजून फायदा नाही, त्यामुळे यावेळेला शेवटची निवडणूक, ही निवडणूक, ती निवडणूक असं म्हणून पवारांनी नवे राग आलापतील असं वाटलं होतं, पण पवारांनी आता जातीयवादी रंग घेतलाय. पुण्यातला एक समाज म्हणजे कोणता समाज?
सरळ सांगा ना पवार साहेब की ब्राह्मण समाज भाजपला मत करतो याला आम्ही जिहाद समजायचा का? सरळ सांगा ना. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, वोट जिहाद आला म्हणून बटेंगे तो कटेंगे आलं. आधी बटेंगे तो कटेंगे आलेलं नाही आहे. बटेंगे तो कटेंगे, एक रहो सेफ रहो ही भूमिका आली आहे तीच वोट जिहादच्या माध्यमातून. लक्षात येत आहे? म्हणजे उगाच हिंदूंना कंड सुटलेला नव्हता एकत्रित येऊन लढूया म्हणण्याचा. जी काय ठासून मारली ना हिंदूंची मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये, त्यातून आलाय. आणि ती ठासलेली पुन्हा अजून वेदना अधिक व्हावी म्हणून, म्हणजे नुसतं मारायचं नाही, जखमेवर मीठ टाकून बर्फाच्या लादीवर टाकायचं, हे जे चाललंय ना प्रकार, तो नव्याने चाललाय. म्हणजे आधी एक एक हिंदू समर्थक उमेदवार मुस्लिमांची एकता करून पाडण्यात आले, ती पुन्हा पुन्हा यादी घेत बसत नाही मी. आणि त्यानंतर हिंदू मधल्या जाती जातीत विभागणी कशी होईल यासाठीचे डावपेच आखले गेले, आखणाऱ्याने आखलेत. आणि जेव्हा या डावपेचाला बळी पडू नका, मुस्लिमांच्या एकत्रीकरणाला हिंदूंच्या एकत्रीकरण हेच उत्तर असू शकेल. सेफ राहायचं असेल तर एक राहिलं पाहिजे. जेव्हा विभक्त होतील तेव्हा तुकडे होतील. हा हिंदूंनी घेतलेला निर्णय पवारांना का छळतोय? म्हणजे आता पवारांना हिंदूंच्या मनामध्ये ब्राह्मणांच्या विषयी वाईट भावना निर्माण करायची. किती षडयंत्र असेल हो, किती मोठं षडयंत्र असेल. पवार साहेब का हो या वयात सुद्धा, का या वयात सुद्धा इतका द्वेष ब्राह्मणांचा कशा करता करताय आपण? काय असं ठासून भरलंय आपल्या मनामध्ये? एक जात करते त्याला आम्ही वोट जिहाद म्हणायचा का? जे एखाद्या जातीला लक्ष करून या हिंदू फूट पाडण्याची आपल्या आणि आपल्या बगलबच्चांची ही पद्धत. पवार साहेब आता कंटाळा आलाय हो यावर बोलून बोलून सुद्धा, कंटाळा आलाय बोलून बोलून सुद्धा. तुम्ही ठरवलंय की कसंही करून ब्राह्मणांना लक्ष करायचं, बाजूला करायचं आणि हिंदूंना विभक्त करून पुन्हा एकदा त्या सगळ्या मौलानांनी केलेल्या सगळ्या विषयाच्या त्या मागण्या मान्य करून, जाऊ दे काय सांगायचं तरी काय, म्हणजे पवार साहेब सांगून ऐकणार नाहीत आणि पवार साहेब असं करतायत म्हणून हिंदू समाज एक होणार नाही हे खरं आहे. त्यामुळं आपण आपलं रक्त आटवून घेण्यात काय फासील आहे. नमस्कार.